तर Pune पोर्शे अपघात प्रकरणी अनेकांच्या जामीन अर्जावर शनिवारी सुनावणी पार पडतीये. बांधकाम व्यावसायिक कोझी आणि ब्लॅक पबचे मालक कर्मचारी अटकेत आहेत. कल्याणी नगरमधील अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलासह त्याच्या मित्रांना टेबलवर मद्य पुरवल्याप्रकरणी अटकेत असलेले बांधकाम व्यावसायिक आणि कोझी व पब ब्लॅक पबच्या मालकांसह कर्मचाऱ्यांनी जामिनासाठी अर्ज केला आहे आणि या अर्जावर शनिवारी सुनावणी होणार असल्याची माहिती मिळतेय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर ज्यावेळेस अल्पवयीन मुलाला जे आहे ते मद्य दिलं, त्यामुळे पुण्यातील कोझी आणि ब्लॅक या पब चालकांच्या मॅनेजरवरती आणि त्या ठिकाणी मद्य पुरवणाऱ्या लोकांवरती जे आहे ते Pune पोलिसांनी गुन्हे दाखल करून त्यांना अटक केलेली होती आणि त्यांना काही दिवस पोलीस कोठडीमध्ये ठेवल्यानंतर त्यांना काही दिवस Pune पोलिसांनी कोठडीत ठेवल्यानंतर जे आहे ते न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आलेलं होतं आणि या न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्यांनी आता सध्या जामिनाचा जो आहे तो अर्ज केलेला असल्याची माहिती सध्या मिळत आहे आणि या जामीन अर्जावरती शनिवारी जी आहे ती सुनावणी होणार असल्याची माहिती सध्या Pune पोलीस सध्या आपल्याला न्यायालयाकडून मिळत आहे.
जी
खरं तर या पब चालकांनी जे आहे ते यापूर्वी काल देखील अशा प्रकारची मागणी जी आहे ती केलेली होती, परंतु ते शनिवारपर्यंत जे आहे ते कोर्टाने सध्या पुढे ढकललेलं आहे. त्यामुळे त्यांच्या न्यायालयीन कोठडीमध्येच त्यांना जे आहे ते इथून पुढचे काही दिवस जे आहे ते राहावं लागणार आहे.
जी
त्यामुळे आता शनिवारी नेमकं कोणाकोणाला जामीन अर्जावरती कोर्ट सुनावणी घेते आणि कोणाकोणाचा जामीन होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु विशाल अगरवालने देखील एका गुन्ह्यामध्ये जे आहे ते जामिनासाठी अर्ज केलेला आहे, परंतु विशालवरती वेगवेगळे असे तीन गुन्हे जे आहेत ते यामध्ये दाखल आहेत.
जी
त्यामुळे एका गुन्ह्यामध्ये जरी विशाल अगरवालला जामीन झाला तरी इतर दोन गुन्ह्यांमध्ये विशाल अगरवालची पोलीस कोठडी जैसे थे राहील.
जी जी
त्यामुळे विशाल अगरवालला सुटका जी आहे ती होणार नाही. परंतु इतर जे चार लोक आहेत, जे कोझी आणि ब्लॅकचे काही मॅनेजर आहेत, काही चालक आहेत, काही मद्य सेवन मद्य विक्री करणारे लोक आहेत, त्या लोकांच्या जामीन अर्जावरती जी आहे ती शनिवारी आता सुनावणी होणार आहे.
जी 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 असेच जोडलेले राहा रोहन, तुमच्याकडून पुढच्याही बातमीवर माहिती अपेक्षित आहे.
प्रज्ञा.